नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय हा भरोसा याचा आहे, काय हा भरोसा याचा आहे, जन्मला हा देह पोशिला सुखाचा, जन्मला हा देह पोशिला सुखाचा, जन्मला हा देह पोशिला सुखाचा. कोणी ते सोयरे सुखाचे संगती, कोण ते सोयरे सुखाचे संगती, अंतकाळी होती पाठी मोरे, अंतकाळी होती पाठी मोरे. काय भरवसा हा याचा आहे, काय भरवसा हा याचा आहे, जन्मला हा देह पोशिला सुखाचा, जन्मला हा देह पोशिला सुखाचा, जन्मला हा देह पोशिला सुखाचा. एकलेची यावे एकलेची जावे, एकलेची यावे एकलेची जावे, हेची अंग व्हावे पदोपदी, हेची अंग व्हावे पदोपदी. काय भरवसा याचा आहे, काय भरवसा याचा आहे, जन्मला हा देह पोशिला सुखाचा, जन्मला हा देह पोशिला सुखाचा, जन्मला हा देह पोशिला सुखाचा. चोखा म्हणे याची न धरा भरोसा, चोखा म्हणे याचा न धरी भरोसा, शरण जाऊ दारा विठोबाशी, शरण जाऊ दारा विठोबाशी. काय हा भरोसा याचा आहे, काय हा भरोसा याचा आहे, जन्मला हा देह पोशिला सुखाचा, जन्मला हा देह पोशिला सुखाचा, जन्मला हा देह पोशिला सुखाचा.